आनंददायी शनिवार उपक्रममध्ये दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम या ठिकाणी कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. स्तर एकमध्ये इयत्ता पहिली ते दुसरीसाठी एक रस्ते सुरक्षा आपली सुरक्षा, दोन ट्रॅफिक दादा सिग्नल दादा, तीन रद्दीतून अध्ययन. स्तर दोनमध्ये पाहूया इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एक परिसर स्वच्छता उपक्रम, दोन ज्येष्ठांची संवाद, तीन परिसरातील प्रार्थना स्थळांचा इतिहास जाणून घेणे. स्तर तीन इयत्ता सहावी ते आठवीसाठी एक भारतीय संविधान निर्मिती प्रक्रिया सादरीकरण, दोन स्वयंपूर्ण गाव याबाबत माहिती, अलुतेदार आणि बलुतेदार, तीन संगणक मोबाईल संगणक मोबाईल वापरत असताना घ्यायची सायबर सुरक्षा. याचं वर्णन आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी पहिला उपक्रम पाहूया, रस्ते सुरक्षा आपली सुरक्षा. या ठिकाणी आवश्यक साधन सामग्री लागणार आहेत भ्रमणध्वनी आणि प्रोजेक्टर. या ठिकाणी शिक्षक कृती काय करणार आहेत तर शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना ध्वनिचित्रफीत पाहण्यासाठी बैठक व्यवस्था करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना रस्ते सुरक्षा संबंधी माहिती सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना ध्वनिचित्रफितीतील मतितार्थ सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, ते विद्यार्थी शिक्षकांच्या सूचनेनुसार कृती करतात. विद्यार्थी शिक्षकाकडून रस्ते सुरक्षा संबंधीची माहिती जाणून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून रस्ते सुरक्षेसंबंधीचा मथितार्थ जाणून घेतात. विद्यार्थी शिक्षकांच्या प्रश्नांना उत्तरे देतात. या ठिकाणी दुसरं या ठिकाणी दुसरा उपक्रम पाहूया, ट्रॅफिक दादा आणि सिग्नल दादा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. छोट्यांच्या ऐकून एकच छोट्यांचा ऐकून एकच गलका, ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका. दिसता समोर लाल दिवा, गाडीला तुमचा ब्रेक लावा. खांबावर दिसता पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला. खूप दूर वाहन सोडता, दुरुस्ती करा वेळ न लावता. पाळा नियम वाहतुकीचे, संकट नाही ट्रॅफिक जॅमचे. वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. अशा प्रकारचं गायन आपण घेऊ शकतो विद्यार्थ्यांकडून. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? साऊंड सिस्टीम, माईक, वेशभूषा साहित्य, वाहतुकीच्या नियमांचे फलक, लाल, पिवळा व हिरवा दि दिवादर्शक फलक.
या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे? तर सर्वप्रथम शिक्षक कृतीयुक्त ट्रॅफिक दादा, सिग्नल दादा यावर आधारित कृतीयुक्त कविता गायन करतात. मी अगोदर सादर केली बघा. विद्यार्थ्याकडून ट्रॅफिक दादा, सिग्नल दादा यावर कृतीयुक्त गायन करून घेतात. विद्यार्थ्याकडून ट्रॅफिक दादा, सिग्नल दादा यावर कृतीयुक्त गायन करून घेतात. लाल, पिवळा, हिरवा दिवा यांचे वाहतुकीमधील महत्त्व समजावतात. वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्यासाठी सांगतात. तसेच वाहतुकीच्या नियमांचे प्रात्यक्षिक करून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी कृतीयुक्त ट्रॅफिक दादा, सिग्नल दादा यावर आधारित कृतीयुक्त कविता गायन करतात. विद्यार्थी ट्रॅफिक दादा यावर कृतीयुक्त गायन करतात. विद्यार्थी लाल, पिवळा, हिरवा दिवा यांचे वाहतुकीमधील महत्त्व समजून घेतात. तसेच वाहतुकीच्या नियमांचे पालन करतात. विद्यार्थी शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे वाहतुकीच्या नियमांच्या प्रात्यक्षिकांचा प्रात्यक्षिकाचा सराव करतात. उपक्रम पाहूया, रद्दीतून अध्ययन. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर जुन्या वर्तमानपत्रांची रद्दी, पेन्सिल, पेन, रंग, खडू, फेविकॉल. शिक्षक कृती, शिक्षक विद्यार्थ्याकडून विषयनिहाय कृती पूर्ण करून घेतात. या ठिकाणी विषय दिलेले बघा. पहिला विषय समजा मराठी. उदाहरणार्थ सांगितलेल्या अक्षरांना गोल करा, सांगितलेल्या अक्षराखाली आडवी रेघ मारा, सांगितलेल्या अक्षरावर तिरपी रेघ मारा, सांगितलेल्या अक्षरे मोठ्याने वाचा, आपल्या मित्रांनी वाचलेले अक्षरे लक्षपूर्वक ऐकून मोठ्याने सांगा. दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी शब्द शोधा व वाचा. जाळ ठशातील शब्द शोधून मोठ्याने वाचा. तुमच्याकडील वर्तमानपत्राचे नाव काय आहे ते सांगा. हे झालं मराठी विषयाचं समजा. नंतर गणित. वर्तमानपत्रातील जाळ ठशातील शब्द मोजा. जाळ ठशातील शब्द मोजून किती ते सांगा. तुम्हाला माहीत असलेल्या वर्तमानपत्राची संख्या सांगा. एका पानावरील चार अक्षरी, पाच अक्षरी शब्द पाच अक्षरी शब्द मोजून किती आहेत ते सांगा. वर्तमानपत्रात कोणकोणते आकार पाहिले ते सांगा. तुमच्या घरात किती व्यक्ती वर्तमानपत्र नियमित वाचतात ते सांगा. तुम्हाला आवडणाऱ्या वर्तमानपत्रांची संख्या सांगा. आज तुम्ही किती बातम्या वाचल्या ते सांगा. नंतर बघा इंग्रजी. इंग्रजी वर्तमानपत्राचे एक नाव सांगा. इंग्रजी वर्तमानपत्रातील तुम्हाला माहीत असलेली मुळाक्षरे मोठ्याने वाचा. इंग्रजी वर्तमानपत्रातील दोन अक्षरी, तीन अक्षरी शब्द वाचून सांगा. वर्तमानपत्रातील तुम्हाला आवडलेले इंग्रजी शब्द घरी गेल्यावर तुमच्या पालकांना सांगा. आता या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी दिलेल्या सूचनांचे पालन करतात, वर्तमानपत्रातील रद्दी जमा करतात, शिक्षकांनी सांगितलेल्या कृती पूर्ण करतात, तसेच शिकण्याचा व नवनिर्मितीचा आनंद घेतात. परिसर स्वच्छता उपक्रम. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर परिसर स्वच्छतेसाठी आवश्यक झाडू, खराटे, कचरापेटी म्हणजे डस्टबिन इत्यादी साहित्य. या ठिकाणी शिक्षक कृती काय?
तर परिसर स्वच्छतेबाबत उद्बोधन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसर स्वच्छता या विषयावर आधारित माहिती देऊन परिसर स्वच्छतेचे महत्त्व पटवून देतात. स्वच्छ व सुंदर शालेय परिसर म्हणजे काय, शालेय परिसर स्वच्छ ठेवण्याचे फायदे, स्वच्छ परिसर ठेवण्यामागील विद्यार्थ्याची भूमिका इत्यादी याबाबत शिक्षक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. तर परिसर स्वच्छता शिक्षक विद्यार्थ्यांचे गट करून परिसर स्वच्छता उपक्रम राबवण्यासंबंधी सूचना देतात. शिक्षक विद्यार्थ्यांचे पाच ते सात जणांचा मिळून असा एक गट करतात व त्या परि त्यांना परिसरातील कचरा उचलणे, ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा करणे, परिसरातील पालापाचोळा एकत्र करून शालेय परिसर स्वच्छ करणे इत्यादी बाबत सर्व विद्यार्थ्यांना सूचना देतात. ज्येष्ठांशी संवाद. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? प्रश्नावली आणि पेन. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील, गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील वृद्धाश्रमाची ज्येष्ठ नागरिक संघाची माहिती देतात. शिक्षक भेटीसाठी ठ ठरवलेल्या वृद्धाश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिक संघातील शाळेत बोलवलेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी कसे वागावे याबाबत सूचना देतात. शिक्षक विद्यार्थ्यांना वृद्धाश्रमात ज्येष्ठ नागरिकांच्या भेटीसाठी घेऊन जातात किंवा ज्येष्ठ नागरिकांना शाळेत बोलावतात. शिक्षक विद्यार्थ्यांना चर्चेतून तयार केलेल्या प्रश्नावलीच्या सहाय्याने ज्येष्ठ नागरिकांविषयी माहिती घेण्यास सांगतात. शिक्षक ज्येष्ठ नागरिकांच्या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करतात व आवश्यकतेनुसार मदत करतात. भेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून चर्चा, प्रश्नोत्तरे आणि गप्पागोष्टी करतात. उदाहरणार्थ या ठिकाणी प्रश्न विचारलेले बघा, ज्येष्ठ नागरिकांनी संवाद साधताना कसे वाटले, त्याचे अनुभव ऐकताना तुम्हाला काय वाटले, त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर तुम्हाला काय शिकायला मिळाले, ज्येष्ठ नागरिकांसाठी तुम्हाला काय करायला आवडेल, ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधल्यानंतर तुम्हाला कोणती प्रेरणा मिळाली, तुमच्या घरातील वृद्धांच्या भावना तुम्हाला समजल्या का, इत्यादी. विद्यार्थी या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांच्या भेटीदरम्यान अथवा शाळेत बोलावल्यानंतर शिक्षकांनी दिलेल्या सूचनेनुसार निरीक्षण करतात. विद्यार्थी प्रश्नावलीच्या सहाय्याने आवश्यक माहिती संकलित करतात. विद्यार्थी वृद्धास विद्यार्थी वृद्धाश्रमात भेट देताना सुरक्षेचे नियम पाळून ज्येष्ठ नागरिकांची भेट व संवाद पूर्ण करतात. विद्यार्थी या भेटीनंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. विद्यार्थी ज्येष्ठ नागरिकांच्या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना जाणवलेल्या संवेदनाबद्दल संवेदनाबद्दल अभिव्यक्त होतात. संवादाची प्रश्नावली विचारलेली बघा. तुम्ही या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी आठ प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांना विचारू शकता. पुढचा उपक्रम बघा, परिसरातील प्रार्थना स्थळांना परिसरातील प्रार्थना स्थळांचा इतिहास जाणून घेणे. उपक्रमासाठी करायची पूर्वतयारी. शिक्षक पालकांच्या मदतीने परिसरातील प्रार्थना स्थळांची यादी करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांची माहिती कशी घ्यायची याबाबत मार्गदर्शन करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांची रचना, स्थापत्य, बांधकाम, नमुना, कालखंड या अंगाने कशी माहिती संकलन करायची हे सांगतील.
या ठिकाणी उद्दिष्ट काय? प्रार्थना स्थळांचा ऐतिहासिक पौराणिक वारसा जप समजून घेणे, विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांची रचना, ऐतिहासिक वारसा, बांधकाम शैली, इतिहास या अंगाने अध्ययन करण्यासाठी सक्षम करणे, विविध प्रार्थना स्थळांच्या वतीने आयोजित केल्या जाणाऱ्या सामाजिक उपक्रमाची माहिती घेणे. या ठिकाणी आपण कार्यवाही आणि अंमलबजावणी पाहूया. शिक्षक प्रार्थना स्थळांच्या यादीनुसार विद्यार्थ्यांचे इयत्तेनिहाय गट करतील. गटनिहाय करावयाच्या प्रार्थना स्थळांना भेटी यांचे नियोजन शिक्षक करतील. विद्यार्थी प्रार्थना स्थळांची गटनिहाय माहिती घेत असताना विद्यार्थी सुलभक म्हणून मार्गदर्शन करतील. विद्यार्थी माहितीचे संकलन योग्य पद्धतीने करत आहेत की नाही याची खातरजमा शिक्षक करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांचा इतिहास जाणून घेण्यासाठी मदत करतील. जमा केलेल्या माहितीच्या आधारे प्रार्थना स्थळांचा इतिहास लिहिण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांना मदत करतील. उपक्रमामध्ये विद्यार्थ्याचे मूल्यमापन कसे करणार? विद्यार्थी समूहाद्वारे समूहाद्वारे कसे अध्ययन करतात याचे निरीक्षण करणे. प्रार्थना स्थळांची माहिती घेण्यासाठी विद्यार्थी योग्य प्रश्नांची निवड करतात का हे पाहणे. विद्यार्थी उचित माहितीचे संकलन करतात का हे तपासणे. विद्यार्थी माहितीचे व्यवस्थापन कसे करतात याचे मूल्यांकन करणे. तर या उपक्रमाची फलनिष्पत्ती काय झाली? तर विद्यार्थ्यांना विविध प्रार्थना स्थळांची ऐतिहासिक व पौराणिक महत्त्व समजेल. विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांचे सामाजिक उपक्रम याची माहिती होईल. विद्यार्थी इतिहास लेखनाविषयी प्राथमिक माहिती मिळवतील. विद्यार्थ्यांमध्ये माहिती संकलनाचे व माहिती व्यवस्थापनाचे कौशल्य निर्माण होईल. आपले भारतीय संविधान कोणते? भारतीय संविधानाबद्दल आपण माहिती विद्यार्थ्यांना देऊ शकतो. या ठिकाणी आपण तीन प्रश्न विचारून त्यांची उत्तर देखील या ठिकाणी आहेत. स्वयंपूर्ण गाव याबाबत माहिती, अलुतेदार आणि बलुतेदार. पूर्वनियोजित कृती काय असणार? ग्रामीण संस्कृती उद्यानास भेट. या ठिकाणी नियोजित कृती आणि पूर्वनियोजन. शिक्षक विद्यार्थ्यांना पूर्वीच्या काळी गावामध्ये कसा व्यवसाय चालायचा, गावे स्वयंपूर्ण कशी होती याबाबत माहिती देण्यासाठी अलुतेदार व बलुतेदार या संकल्पनेबाबत माहिती गोळा करतात. बलुतेदारमध्ये कोणते बारा व्यवसाय येतात जे शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या गरजा भागवत असत त्याबद्दल माहिती गोळा करतात. उदाहरणार्थ सोनार, कुंभार, सुतार, लोहार, न्हावी, परीट, चांभार, तेली, शिंपी, गवंडी, विणकर आणि गुरव हे बारा बलुतेदार. आता अलुतेदार म्हणजे जे जे शेतकऱ्यांच्या नैमित्तिक नैमित्तिक गरजा पुरवत त्याबाबत इंटरनेटवरून माहिती घेतात. अलुतेदार बलुतेदार यांचे राहणीमान, घर कसे असायचे, ते कशाचे व्यवसाय करायचे याबाबत प्रत्यक्ष अनुभव देण्यासाठी संस्कृती उद्यानास भेटीचे नियोजन करतात. विद्यार्थ्यांच्या प्रत्यक्ष उद्यान भेटीसाठी मुख्याध्यापकासोबत ठरवून इतर विषय शिक्षकांचे क्षेत्रभेटीचे नेण्यासाठी सहकार्य मिळण्याबाबत नियोजन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांशी चर्चा करून माहिती घेण्याचे घटक ठरवतात. व्यावसायिकाला कोणते विषय कोणते विशेष नाव आहे, व्यावसायिक कोणता व्यवसाय करताना दिसतो, व्यवसायासाठी कोणते अवजारे वापरले आहेत, व्यावसायिकांचा पेहराव कोणता आहे, आजच्या काळात या व्यवसायाला झालेले बदल. या ठिकाणी आपण यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार ते पाहूया. वही, पेन, पाणी बॉटल आणि प्रथमोपचार पेटी इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक विद्यार्थ्यांना संस्कृती उद्यानात घेऊन जातात. प्रत्येक शिल्पाचे निरीक्षण करून तेथे लिहिलेल्या माहितीचे वाचन करून नोंदी घेण्यास सांगतात. तसेच त्याबद्दल माहिती अधिकची माहिती सांगतात. विद्यार्थ्यांना सुरक्षा नियमांचे पालन करण्यास सांगतात. विद्यार्थ्यांना त्यांना दिलेल्या घटकाबाबत अधिक माहिती घेऊन पुढच्या वेळी एका व्यावसायिकांच्या व्यवसायासंबंधी प्रत्यक्ष भेटी घेतलेली माहिती व आजच्या काळात त्यात झालेले बदल याबद्दल उपलब्ध याबद्दल उपलब्ध वेळेत म्हणजे किमान पाच विद्यार्थ्यांच्या गटात सादरीकरण करण्यास सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी सुरक्षा नियमांचे पालन करताना दिलेल्या घटकानुसार शिल्पांचे निरीक्षण करतात व दिलेल्या माहितीचे वाचन करतात, समजून घेतात, टिपणे घेतात. उदाहरणार्थ व्यावसायिकाचे नाव म्हणजे कुंभार. व्यवसाय काय? तर मातीच्या मूर्त्या बनवणे, भांडी बनवणे व आणि विकणे. अवजारे व साहित्य माहिती, चाक म्हणजे लेथ, पाणी, आवा, गंडा, चोपणे, बांबूचा दांडा, मण्यांची माळ, साचे इत्यादी. पेहराव आणि पेहराव काय असेल? पुरुष धोतर, स्त्रिया नऊवारी साडी. विद्यार्थी इंटरनेटच्या सहाय्याने त्यांना दिलेल्या घटकासंबंधात अधिक माहिती गोळा करतात व आताच्या परिस्थितीत झालेल्या बदलाबद्दल सादरीकरण करतात. या ठिकाणी आपण पुढचा उपक्रम पाहूया. संगणक, मोबाईल वापरत असताना घ्यायची सायबर सुरक्षा. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? शिक्षक निर्मिती, पॉवर पॉईंट सादरीकरण, संगणक आणि मोबाईल. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात संगणक, मोबाईल वापरत असताना सायबर सुरक्षा महत्त्वाची का आहे याविषयी माहिती देतात. विविध उपकरणे कोणती, जसं संगणक, मोबाईल, टॅबलेट, लॅपटॉप याविषयी माहिती देतात. समाज माध्यमे म्हणजे काय? समाजातील व्यक्तींशी ऑनलाईन संपर्क करण्यासाठी वापरली जाणारी साधने याविषयी चर्चा घडवून आणतात. समाज माध्यमाची उदाहरणे कोणकोणती, जसं WhatsApp WhatsApp Twitter, DigiLocker, Facebook याबाबत माहिती देतात. समाज माध्यमामध्ये वापरत समाज माध्यमे वापरताना आपल्या उपकरणात सायबर सुरक्षा कशी ठेवावी, अधिकृत प्रणाली म्हणजे सॉफ्टवेअर वापरत अधिकृत संकेतस्थळावरून समाजामध्ये समाज माध्यमे प्राप्त करणे, उपकरणांची सेटिंग अद्ययावत ठेवणे, अनधिकृत संकेतस्थळावरून कुठलीही माहिती किंवा फोटो किंवा संदेश प्राप्त न करणे याबाबत चर्चा करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना माहिती देताना अँटीव्हायरस आणि अँटी मॅलवेअर सॉफ्टवेअर वापरा, अज्ञात स्रोताकडून डाउनलोड डाउनलोड टाळा असे आवाहन करतात. यासारखे विविध सोशल मीडिया ॲप्स वापरत असताना सायबर सुरक्षा महत्त्वाची काय आहे, वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी, सामाजिक दर्जा सुयोग्य राखण्यासाठी, एकमेकांचा आदर करण्यासाठी याबद्दल मा अधिक माहिती देतात. विद्यार्थी कृती काय ते विद्यार्थी दैनंदिन जीवनात संगणक, मोबाईल वापरत असताना सायबर सुरक्षा महत्त्वाची काय आहे समजून घेतात.
विविध उपकरणे कोणती, उदाहरणार्थ संगणक, मोबाईल, टॅबलेट, लॅपटॉप याविषयी जाणून घेतात. समाज माध्यमे म्हणजे काय, समाज समाजातील व्यक्तींशी ऑनलाईन संपर्क करण्यासाठी वापरली जाणारी साधने याविषयी चर्चेत सहभागी घेतात. समाज माध्यमांची उदाहरणे कोणकोणती, व्हॉट्सॲप, ट्विटर, डिजिलॉकर, फेसबुक याविषयी समजून घेतात. शिक्षकांनी ज्या ज्या कृती केलेल्या आहेत त्या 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 विद्यार्थी या ठिकाणी कृती घडवून आणतात. विद्यार्थी अँटीव्हायरस आणि अँटी मॅलवेअर सॉफ्टवेअरचे महत्त्व जाणून घेतात आणि अज्ञात स्रोताकडे दुर्लक्ष करतात. दोन्ही पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.